गावाकडील वादातून चुलत भावानेच केला आपल्याच भावाचा खून. मृतदेह पोत्यात भरून पोते टाकून दिले होते गुजरवाडीच्या डोंगरात. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ब्लू स्टॉर्म TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे पुणे जिल्हा प्रतिनिधी ओमकार चव्हाण यांच्याकडून. दोघेही झारखंडचे राहणारे, पुण्यात कामाला आलेले. गावाकडे महिलेशी संबंध असल्याच्या संशयावरून चुलत भावाने आपल्या भावाचा गळ्यावर चाकूने वार करून खून केला. त्यानंतर त्याचा मृतदेह पोत्यात भरून गुजरवाडीच्या डोंगरात टाकून दिल्याचे उघडकीस आले आहे. अजय पंडित वय 23, राहणार खोपडेनगर कात्रज असे खून झालेल्याचे नाव आहे. तर भारती विद्यापीठ पोलिसांनी त्याचा चुलत भाऊ अशोक पंडित वय 35, राहणार मोशी याला अटक केली आहे. ही घटना 17 नोव्हेंबर रोजी घडली होती. अजय पंडित हा मूळचा झारखंडचा राहणारा असून गेल्या 4 वर्षापासून पुण्यात कामासाठी आला आहे. खोपडेनगर येथील लेबर कॅम्पमध्ये तो राहत होता. तो दिसत नसल्याने भारती विद्यापीठ पोलिसांकडे त्याची बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. हा घातपाताचा प्रकार असावा असा भारती विद्यापीठ पोलिसांना संशय आला. त्यावरून त्यांनी तपास करण्यास सुरुवात केली असता तांत्रिक तपास व परिसरातील CCTV footage याच्या सहाय्याने त्याचा चुलत भाऊ अशोक पंडित यानेच त्याचे बरे वाईट केले असावे असा पोलिसांना संशय आला. त्याला पोलिसांनी पिंपरी येथून ताब्यात घेतले. पोलीस खाक्या दाखवत चौकशी केल्यावर त्याने अजय पंडित याचा खून केल्याची कबुली दिली. गुजरवाडीतील डोंगरात मृतदेह पोत्यात भरून टाकल्याचे सांगून ते ठिकाण पोलिसांना दाखवले. पोलिसांनी हा मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. पोलीस उपायुक्त मिलिंद मोहिते, सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व त्यांच्या सहकार्यांनी मिसिंगच्या तक्रारीचा तपास करून खुनाचा गुन्हा उघडकीस आणला आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm TV news.